पुण्यामध्ये आल्यासारखं वाटू द्या सांग ए तुम्ही मध्ये टिकलो तो तो घेतो आनंद घेतो आम्ही आनंद रेकॉर्ड घेते ते मोबाईल आनंद तू घे तू घे

शान शान मागच्या माझ्यावर आलेले कार्यकर्ते आपसात बोलू नका नमस्कार सर्व पुण्यात आलेल्या सर्व माध्यमांना माझा नमस्कार मी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने लोकसभेची उमेदवार म्हणून बीड जिल्ह्याकडे जात आहे बीड जिल्ह्यामध्ये जात असताना रस्त्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक मतदारसंघात म्हणजे पुणे तिथे काय होणे कारण पुणे हे पुण्यनगरी ही आपली सांस्कृतिक राजधानी शैक्षणिक राजधानी महाराष्ट्राची आहे आणि सा या पुण्याचा उमेदवार माझ्या युवा मोर्चातील माझे सहकारी मुंडेसाहेबांच्या अत्यंत जवळचे मुरली मोहोळ आहेत म्हणून मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खास आलेली आहे यानंतर मी नगरमध्ये जाणार आहे रस्त्यामध्ये जागोजागी साहेबांवर प्रेम करणारे माझ्यावर प्रेम करणारे लोक थांबलेले आहेत त्यांचे सत्कार त्यांच्या शुभेच्छा त्यांचे आशीर्वाद स्वीकारत स्वीकारत मी पुढे जाणार आहे आज माझ्या दिवसाची सुरुवात आमच्या माधुरी ताईंनी मला ओवाळलं कारण त्या ज्या मोठ्या भगिनी आहेत त्यांनी मला ओवाळून सुरुवात केली आहे त्याच नात्यांनी मुरलींची मी मोठी वेळ असल्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहे मी मनापासून त्यांना शुभेच्छा देते ईश्वर करो त्यांना मोठा विजय प्राप्त हो आणि या पुण्याच्या सेवेसाठी एक हक्काचा खासदार म्हणून त्यांनी दिल्लीमध्ये जावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते याच्यानंतर नगरला जाणारे तिथले उमेदवार तिथे माझ्यासाठी माझ्या भेटीसाठी येणार आहेत त्यामुळे असं करत करत शेवटी माझ्या जिल्ह्यात मी पहिलं पाऊल उद्या दुपारी ठेवेन असा माझा निर्णय आहे असा माझा कार्यक्रम आहे आता तुम्ही विचारा निवेदन काही नाही रे शेअरिंग तो मराठी संपोता का तुम्हें मौजूद तो तो है मैं आज मेरे चुनाव क्षेत्र में जा रही हूँ लोकसभा की उम्मीदवार के नाते मैं अपने चुनाव क्षेत्र में जाते हुए जो भी चुनाव क्षेत्र मैं क्रॉस करने जा रही हूँ वहाँ के उम्मीदवारों को शुभकामनाएं और नाते से बड़ी बहन होने के नाते शुभ आशीर्वाद देने मैं आज पुण्य नगरी में आई हूँ मुरली मोह इन्होंने मेरे साथ युवा मोर्चा में साथ में हमने काम किया है मुंडे जी के साथ काम किया है उनके लाडले थे और आज मैं उनको शुभकामनाएं देने आई हूँ मेरे साथ हमारी नेता माधुरी मिसाल और सारे कार्यकर्ता उनके कार्यालय में आज आए हैं इसके बाद मैं नगर में जाऊंगी और वहाँ के उम्मीदवार भी वहाँ मुझे मिलेंगे ऐसे करते करते मैं उम्मीदवार के नाते एक लोकसभा के उम्मीदवार के नाते पहला कदम बीड़ में रखने जा रही हूँ बीड जिल्ला वहा अत्यंत उधार लेला जिला है बीड जिल्ह्याने आत्तापर्यंत वेगवेगळ्या समाजाचे खासदार निवडून दिलेले आहेत म्हणजे अगदी माय मायनॉरिटीमधले खासदार निवडून दिलेत क वोट बँकचं पॉलिटिक्स बाहेरून बघणाऱ्याला जरी वाटलं तरी बीड जिल्हा बीड जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने मतदान करत असतो बावीस वर्ष मी राजकारणात काम करत आहे मी बीड जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि त्या नात्याने प्रत्येक गावाशी प्रत्येक जाती धर्म समाजाशी माझा समन्वय आणि संबंध आलेला आहे माझ्या मा विषयी कोणाच्याही मनात कुठलीही कटुता नाही कोणाला कटुता वाटेल असं कधीही मी माझ्या राजकीय जीवनात वागलेली नाही सर्व समावेशक असं माझं धोरण राहिल्यामुळे निवडणूक असेल तर मी समोरच्या उमेदवाराला समोरच्या पक्षाचा उमेदवार म्हणूनच पाहते मी त्याला कोणत्या जातीचा उमेदवार म्हणून कधी पाहत नाही आणि तेही नाही पाहणार अशी अपेक्षा ठेवते

माझ्या उमेदवारीकडे माझं लक्ष आहे जानकर साहेब जात होते त्यावेळेस मला पक्षाने ती काही जबाबदारी दिली तर मी सर्व प्रयत्न करेल चंद्रकांत पाटील म्हणाले की तुमचे मोठे बंधू पंकज मुंडे पाहून घेतील जानकरांच तर त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि जानकर साहेब म्हणतात माझी बहीण हुशार झाली आता मला तिला कळतं मला कुठं थांबायचं कुठं नाही थांबवायचं मी आता थोडीच हुशार झाले मी आधीच हुशार आहे आधी मी सध्या लोकसभेच्या उमेदवारीकडे पूर्णतः लक्ष दिलंय राज्याच्या जबाबदाऱ्या राज्याच्या नेत्यांच्या खांद्यावर आहेत ते त्याला व्यवस्थितपणे हाताळतील अशी माझी अपेक्षा आहे या पक्षाची जास्तीत जास्त ताकद वाढावी यासाठी सगळेजण योगदान देतील मी आता जास्त ताकदीने निवडून येण्याकडे माझं भावाला महाविकास आघाडीमधून लढण्याच्या शुभेच्छा द्याल का भावाला शुभेच्छा द्याल का महाविकास आघाडीमधून लढण्याच्या

तेव्हाच्या खासदार रजनीताईं बरोबर प्रचार केला होता त्याच्यामुळं खासदारकी मध्ये मला निवडून येण्यासाठी तर विरोधक उमेदवार देतील अशी अपेक्षा करणं हे लोकशाहीमध्ये गंमत वाटण्यासारखं आहे मला किंवा कोणत्याही उमेदवाराला आता मुरली मोहळांच्या विरोधात उमेदवार कशासाठी दिला जाईल त्यांना निवडून आणण्यासाठी थोडी देता येईल ते त्यांच्या पक्षाचे ताकदवर उमेदवार देतील त्यांच्या पक्षात नसतील तर घेतील त्यामुळे त्यांनी जे करतायत त्याच्याकडे कुठल्याही प्रकारे चुकीचा कटाक्ष टाकण्याची मला आवश्यकता नाही माझ्या विकासाच्या कामांवर आणि माझ्या लोकांच्या संबंधांवर आणि लोकांचा माझा जो विश्वास आहे त्याच्यावर संपूर्णत माझी उमेदवारी मला पुढे न्यायची आहे पक्षाने सांगितलं तर करेन मागच्या पाच वर्षात जे काही राज्यात राजकारण राज घडलेले जे वेगवेगळ्या राजकीय घडामोडी झाल्यात त्याचा मतदानावर परिणाम होईल असं वाटते का या लोकसभेला परिणाम चांगला आणि वाईट दोन्ही होत असतात पाच वर्षाच्या कारकिर्दीनंतर तर परिणामांची विचार करूनच निवडणुकीच्या आखणी होत असते आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त परिणाम चांगला आपल्या पदरात पाडून घेणं हे प्रत्येक पक्ष कामगिरी बजावत असतो तर मला वाटतं आमचाही पक्ष तसंच करेल लास्ट प्रश्न गरम होते मी सांगितलं की मला पक्षांनी सांगितलं तर मी जाईन मी लोकसभेच्या प्रचारामध्ये संपूर्णत स्वतःला आता मला लक्ष द्यायचं आहे मी लोकसभेचे उमेदवार आहे मागच्या तीनही निवडणुकात मी राज्यभर प्रचार केलेला आहे राज्याबाहेरही केलेला आहे आता पक्ष मला काय सांगेल त्याच्यानंतर मी ठरवेन आमचे सर्वोच्च नेता त्यांना भेटलेत त्याच्यानंतर मी काय टिप्पणी करणार कायदा होईल असं वाटल्यानेच घेतलं गेलं असेल असं मला वाटतं सवाल आप गया। देखे। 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 तो मैं को मैं अपने जीत को लेकर पूरी तरह आश्वस्त हूँ मेरी नहीं मैं मुरली मोहल्ल की जीत के लेकर भी आश्वस्त हूँ क्योंकि जो विकास के काम हमने किए हैं उसको लेकर ही हम जनता में जाएंगे ये मेरा पांचवा चुनाव है मतलब मैं खुद लोकसभा का पहली बार लड़ने जा रही हूँ पर लड़वाया जरूर है तो मेरा अनुभव 22 साल के राजनीति का मेरे जो संबंध मैंने अपने पक्ष में और बाकी सब लोगों के साथ जो प्रस्तापित किए हैं जब मैं इसकी पालक मंत्री थी जब मैंने काम किया है तो मैंने कभी भी कोई भेद नहीं किया कि ये पार्टी का है ये जाति का है ये धर्म का है तो जनता के मन में मेरा जो स्थान है उसके प्रति मुझे पूरा विश्वास है कि मैं बहुत ही सम्मानजनक जीत हासिल करूंगी You can do that.